पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष आणि शिंदवणे गावचे माजी सरपंच अण्णासाहेब महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये अनेक तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित असणार आहेत. यानिमित्त अण्णासाहेब महाडिक हे पत्रकार परिषदेमध्ये बोलतात. चला आपण थेट जाऊया या पत्रकार परिषदेत आणि ते काय म्हणतात पाहूयात.
मी अण्णा महाडिक, शिंदवणे गावचा माजी सरपंच व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पुणे जिल्हा अध्यक्ष. मी या भागामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम गेले 15 वर्ष झालं राबवतोय. या उपक्रमामध्ये अपंग व्यक्तींना मोफत सायकल वाटप असेल व नेत्र तपासणीमध्ये 5000 चष्मे वाटप असेल व वेगवेगळ्या तपासण्या असतील व 550 लोकांना मोतीबिंदूसारखे ऑपरेशन मोफत करून देण्याचा मानस माझ्यासारख्या कार्यकर्त्याने पूर्ण केला. त्याच्यामध्ये 350 बॉटल दरवर्षी आपण रक्तदान त्या ठिकाणी करून घेत असतो. असे अनेक वेगवेगळे उपक्रम या भागामध्ये मी राबवत असताना तुम्ही आम्ही पाहिलं, या देशामध्ये एक कोविड सारखी महाभयानक संकट आलं. या कोविडच्या काळामध्ये माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला अतिशय वेगळं काम त्या ठिकाणी समाजातील वेगवेगळ्या विविध घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी व पोहोचून त्या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहिलं की त्या कोविडच्या काळामध्ये लोकांना बाहेर निघता येत नव्हतं, कुठलाही रोजगार नव्हता, ज्यांच्या हातावरती पोट आहे त्यांना जगण्याचीही कठीण त्या ठिकाणी संकट उभं राहिलं होतं. त्यावेळेस अण्णा महाडिक युवा प्रतिष्ठान अतिशय खंबीरपणे या गरजू लोकांच्या पाठीमागे उभं राहिलं आणि कमीत कमी 5000 लोकांना किराणाचं किट त्या ठिकाणी अण्णा महाडिक युवा प्रतिष्ठानने वाटलेलं तुम्ही आम्ही पाहिलं. त्याचबरोबर मोफत सॅनिटायझर असेल, मोफत मास्क असेल व कोविडची जी प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव जास्त होऊ नये यासाठी माझ्या भागामध्ये शिंदवणे असेल, करडा असेल, वळती असेल, सोरतोपडी असेल व उरुळ कांचन असेल या भागामध्ये फवारणी केली.
व या भागामध्ये जे जे रुग्ण त्या ठिकाणी कोविड बाधित झाले होते त्या रुग्णांना बेड मिळवण्यापासून तर रेमडेसिवीर सारखे इंजेक्शन त्या ठिकाणी आपण देण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. या भागामधील सर्वच कोविड रुग्णांना अतिशय अण्णा महाडिक युवा प्रतिष्ठानकडून अतिशय चांगली मदत, समाधानकारक मदत त्या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहिलं व महिलांना आज तुम्ही आम्ही पाहिलं, महिलांना सॅनिटायझर या सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध केल्या. या परिसरातील माता भगिनींसाठी अतिशय प्रभावी अशी गेल्या 8 वर्षापूर्वी एक अष्टविनायक यात्रा आपण चालू केली. आज तागायत ती अष्टविनायक यात्रा चालू आहे. या सर्व पंचक्रोशीतील माता भगिनींना या अष्टविनायक यात्रेचा लाभ घेता आला व यावर्षीही अण्णा महाडिक युवा प्रतिष्ठानने 9 वर्षे आज आपण पाहतोय की अतिशय चांगल्या पद्धतीची पंचक्रोशीतील महिलांना अष्टविनायक यात्रा आपण काढत आहोत. या यात्रेसाठी सर्व परिसरातील या माता भगिनींनी या अष्टविनायक यात्रेमध्ये सहभाग घ्यावा. तसेच यावर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण 50 मोफत तपासण्या करत आहेत. तुम्ही आम्ही पाहिलं, एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर या तपासण्या जर करायच्या म्हटलं तर 2,500 ते 3,000 रुपयाचा खर्च येतो. त्या तपासण्या आपण मोफत करत आहोत. तसेच बीपी आणि शुगर रुग्णांना आपण मोफत 30 दिवसाच्या गोळ्या त्या ठिकाणी मोफत देत आहोत. तसेच नेत्र तपासणी व 5,000 चष्मा मोफत वाटप आपण करत आहोत. तसेच मोफत शस्त्रक्रिया असेल, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, सगळेच ऑपरेशन त्या ठिकाणी आपण मोफत करत आहोत. पुणे जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटलमध्ये, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर गेला त्या ठिकाणी आपण एक स्मार्ट कार्ड देत आहोत. ते स्मार्ट कार्ड आपण दाखवलं तर 1 रुपयामध्ये आपलं सर्व तपासण्या असतील किंवा जे काही उपचार करायचे असतील ते उपचार आपण त्या ठिकाणी त्या स्मार्ट कार्ड दाखवल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये मिळू शकतात. तसेच या महाआरोग्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत. 30 ते 35 त्या ठिकाणी डॉक्टरांची टीम आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेली आहे. 26 आणि 27 तारखेला या महाआरोग्य शिबिर त्या ठिकाणी आपल्या परिसरातील सर्व नागरिकांसाठी आपण ठेवलेलं आहे व या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन या भागाचे लोकप्रिय आमदार माऊलीआबा कटके, या भागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व ससून रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर यलाप्पा जाधव, तसेच विश्वराज हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर अदितीताई कराड, तसेच डॉक्टर मंगेश गायकवाड व श्रीहरी ढोरे पाटील, तसेच रोहित बोरकर, डॉक्टर रोहित बोरकर असे सर्व डॉक्टर त्या ठिकाणी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी पंचक्रोशीतील सर्वच माझ्या तमाम नागरिकांना माझी आग्रहाची कळकळीची विनंती आहे. तसेच या आरोग्याचं आयोजन अण्णा महाडिक युवा प्रतिष्ठान, सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन व छत्रपती आरोग्य हेल्पलाईन तसेच विविध हॉस्पिटल या महाआरोग्यासाठी सहभागी होणार आहेत. तरी माझी सर्व परिसरातील सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे, या आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा एवढीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.